आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
कुशेडे गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असणारे कुणबी समाजाचे बबीशी विभाग अध्यक्ष रामभाऊ मस्कर यांच्या हस्ते विजेत्यांना विजेतेपदाचा चषक आणि रोख पारितोषिक देण्यात आले. यावेळी वडवली ग्रामपंचायतीच्या तरुण तडफदार सरपंच कुमारी अविनाताई मोरे, कार्याध्यक्ष विलास म्हस्कर, सचिव निलेश शिंदे, कुणबी समाज मढेगाव बबीशी विभाग मुंबईचे अध्यक्ष चेतन मोरे आदींसह मान्यवर व क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेतील मालिकावीर आणि उत्कृष्ट फलंदाज सनी इलेव्हनच्या योगेश म्हस्कर याला देण्यात आला, तर स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाजाचा पुरस्कार कुशेडे संघाचा सूरज म्हस्कर याला देण्यात आला.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.